ए टावराटा.
ए टावराट कोणाला म्हणतो रे? ए टावराट कोणाला म्हणतो रे?
काय म्हणतो रे?
ए कोणाला कोणी धरतो? ए सचिन इकडे ये ना. ए काय दम देते इकडे?
काय झालं?
अरे कोण तू का रे?
ए, ए, हा?
थांब, थांब, थांब.
हा?
आम्हाला दाखव देऊ नाही.
आम्हाला दाखव.
ना ना आता सांगावंच लागेल बरं का, लय झालंय.
हा, सांगायला लागेल.
दादाला जाऊन सांगू जाता.
दादा आहे गावात मध्ये?
हा, आहे ना दादा, हे का झोपले.
झोपते झोपते दादा, उठा.
दादा उठा.
उठा आता. आओ. या या या, बसा.
अरे बापरे. दादा काय झालंय, तुम्हाला सांगण्यासाठी आलोय. त्या दिवशी मी रोडनी चाललो होतो वरती आणि तुमचं ते झगडे आबानी यांनी मला थोडा कांद्याला धक्का लावला. तर मी म्हणलं, अरे काय टावर अटकत वागात असं, तर ती पोरग तुमचं न झगड्या मला धावूनच आली. जरा समजून सांगा राव, ते करता आले नानाला विचारा, नाना माहिती सांगू आता विशेष म्हणजे.
दादा झगडे आबाचं नाही सांगता येतं मला, पण सचिन नाही तसं करणार राव. एवढा गुणवान पोर आहे, देवासारखा ब्राह्मणासारखा माणूस आहे तो.
मी स्वतः चॅट झालो.
त्याची एकच तक्रार नाही आली माझ्याकडे अजून काही.
ते आता नानाला माहिती हो, ते जर असं बोललाय त्याला दापावं, नाही तर मग काय होतं आता तुम्ही त्याला त्याची परीक्षा घ्या, आहे का नाही तसं.
बघू, आबाची गाठ घेतो मी, बाहेरून चौकशी करू त्याची काय आहे.
हा. आज तक्रार नाही ना बाहेरची कोणाची आली?
हा, अजून तर काय कोणी मला म्हणलेलं नाही बा सचिन असं वागतोय, सचिन तसं
नाही ना? हा, मग ते पहिले आता मी का मला काय हे केल्यामुळं मग मला अनुभव आला ना, म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो, बाकी काय नाही.
बरं बरं, मी करीन त्याची चौकशी करतो बाहेरून.
काय?
निर्मला, काय करते रे इकडे? निर्मला, काय करते रे इकडे?
आले आले. काय झालं?
हे दादाने काय म्हणतात बघ, तुझ्या पोराची तक्रार आली इकडे.
काय केलं पोरांनी?
आता त्यांनाच विचार.
ते काय झालं, मी वाटेन चाललो होतो वरती चाललो होतो मी.
हम्म.
झगड्यावर काय केलं, मला धक्का दिला खांद्याला आणि सचिन होता संगत.
हम्म.
आणि मी म्हणलं, अरे काय टावर वाघ आता दोघं धावली माझ्यावर, म्हणून मी दादाला सांगायला आलो, बाय काय नाही. हा.
तुम्ही येडे आहेत काय? आमचं पोरग आहे ना, अजिबात तसं काही करू शकत नाही.
हा.
तुम्ही काय आमच्या पाया पडते, देवाच्या पाया पडते आणि तुम्ही नाव ठेवताय असं काय मग आम्हाला खरं वाटणार नाही ती. आमच्या घरात पोरग असं वागतंय म्हणलं तुम्ही डायरेक्ट त्याचं सांगायला आलात काहीतरी म्हणलं आम्हाला काय खरं वाटणार आहे काही? हम्म?
अहो वहिनी, मी खरोखर सांगतोय, मी काय खोटं सांगणार नाही, तुम्ही लक्षात घ्या. मला काय करायचं, मला जे घडले ते सांगितलं मी तुम्हाला. आता मुलगा तुमचा वागतच ना घरात, पण काही मुलं घरात चांगली वागतात, बाहेर तुकारगत वागतात. मग ह्यासाठी मी तुम्हाला सांगायला आलो की तुम्हाला वाटते बुवा माझ्या घरात लय चांगला वागतोय, पण लक्ष द्या.
चालतंय आता दादा, तुम्ही एवढं म्हणताय तर मी चांगली बाहेरून चौकशी करतो, नेमकं तो कसा वागतोय, काय करतोय, काय चालेल ते त्याच्या ते सगळं बघतो मी.
हो. बरोबर बरोबर. बरं दादा, आता जाऊ का? मी तुमच्या कानावर घातले, वहिनीच्या कानावर घातले, तुम्हाला आता कसा निर्णय घ्यायचा घ्या बाबा. मला जे अनुभव आला ते मी सांगितले तुम्हाला. जाऊ का मग आम्ही?
ठीक आहे, ठीक आहे.
हा.
गेले दादा ते बघतो, हिला सांगतो जरा. बरं का, मला काय म्हणायचे, दादा ते एवढं सांगतात म्हणल्यावर त्यात काय तथ्य आहे नाही आपल्याला चेक करून बघावं लागणार आहे.
हम्म, हम्म.
मस्त आपला आपल्या पोरावर विश्वास आहे, पण आता ते बाहेर नेमकं काय तक्रार यायला लागल्या, आज दादाची आली, उद्या कोणाची येईल?
मग?
त्याच्याकडे ना तू लक्ष दे चांगलं, सिरियसली घ्यायला लागेल जरा. आता दादा ते काय खोटं बोलणार नाहीये, त्याच्यामुळं तू बघ.
हम्म, हम्म,
मस्त आपल्याला माहिती आहे, आपल्या पोराची खात्री आहे सगळे, पण चौकशी करून बघाय काय हरकत आहे बुवा, खरोखर हे काय करतंय काय नाही नेमकं.
हम्म. आपण बी लोकांना नाही विश्वास ठेवायचा ना.
नाही नाही, विश्वास नाही ठेवायचा, पण चेक करून बघाय काय हरकत आहे बुवा, त्यात काय तथ्य आहे का नाही आहे.
मग चला बघू आपण. पण लय बी आपल्या आपल्या याच्यावर नाही करायचं, आपण लोक सगळे येडे समजा.
नाही नाही, त्याला त्या गोष्टी कळून नाही द्यायच्या, पण आपण बाहेरून चौकशी करायची बुवा, खरोखर आहे का दादा नाही म्हणते त्याच्यात खरंच तथ्य आहे का, का उगाचच अफवा उठवली आपल्या पोराविरुद्ध.
तुम्ही म्हणताय बरं का,
हं.
पोराने आपल्या काही शिवी दिलेलं नाही, काही केलेलं नाही, आपण कसं काय लोक विश्वास ठेवायचा? हम्म? म्हणतात आपण बघू, पण एवढं पण काही वायफट पोरग नाही, लोक काय सांगते.
नाही नाही, लोकांच्या ते लक्ष नाही द्यायचं आपल्याला, मग खरं आहे का काय त्यात ते बघायला सांगतोय तुला मी.
बघू ना मग, बघू, पण लय लय लक्षात द्यायचं नाही, सांगून ठेवते.
लक्ष म्हणजे फक्त बाहेरून चौकशी करायची बुवा, ते खरोखर असं करतोय का?
काय बोल नका पोराला पण तुम्ही.
बरं, मी नाही काय म्हणणार लगेच.
हा, काय म्हणायचं नाही, सांगून ठेवते. जर काय म्हणलं, काय केलं, काय करता आणि लोकांच्या वरून काय म्हणू नका अजिबात त्याला काही. मला जायचंय कामाला, मी एक तर घरी नाही, नाही तर करता त्याला जाऊन देऊन काय पोराला.
नाही, मी नाही काय म्हणणार.
हा.